नमस्कार, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत गोवन स्पेशल असा गोडाचा पदार्थ गुलगुले. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर साधारण एक वाटी भरून एवढं पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये गूळ भिजत घालायचा आहे आणि त्याचं असं पाणी तयार करून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला ही सुंठ पावडर टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला हा ओल्या नारळाचा चव आहे तो टाकायचा आहे. जास्त खूप प्रमाणामध्ये नाही टाकायचा आहे, आपल्याला थोड्या प्रमाणामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर ही आपल्याला खारीक पावडर आहे ती टाकायची आहे. खारीक पावडर टाकल्यानंतर आपल्याला हे साधारण चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, जास्त मीठ आपल्याला टाकायचं नाही आहे. त्यानंतर ही थोडीशी बडीशेप टाकायची आहे. हे छान असं मिक्स घ्याय करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये मावेल इतपत आपल्याला पीठ टाकायचं आहे. गव्हाचं पीठ आपण वापरणार आहोत, ते आपण यामध्ये मिक्स करून घेऊयात. हे गव्हाचं पीठ मी टाकते. आपण साधारणतः भजी जसं करतो, भजीला जितपत आपण पीठ भिजवतो त्या पद्धतीने आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे. आपल्याला साधारण अंदाज येतो त्याप्रमाणे आपल्याला गव्हाच्या पिठाचं प्रमाण कमी जास्त करता येतं. तुम्ही पाहू शकता इथे आता आपलं हे गव्हाचं पीठ मिक्स झालं आहे छान त्या पाण्यामध्ये. आता आपल्याला साधारणतः हा मी एवढे दोन चमचे भरून हा रवा घेतलेला आहे, तो रवासुद्धा आपल्याला यामध्ये टाकायचा आहे आणि छान मिक्स करायचं आहे ते. आपण पाहू शकतो आता आपलं हे तेल गरम झालं आहे. त्या गरम तेलामधलाच हा एक छोटा चमचा भरून आपल्याला तेल या मिश्रणामध्ये टाकायचं आहे. त्यामुळे काय होणार, आपलं हे खुसखुशीत होतील. आणि तेल गरम झाल्यानंतर आपल्याला थोडंसं पाण्याचा हात लावायचा आहे आणि हे भजीसारखं आपल्याला हे सोडायचं आहे तेलामध्ये या पद्धतीने आणि छान असे तेलावरती तळून घ्यायचेत आपल्याला ते. हा अतिशय पारंपरिक पदार्थ आहे, खूप छान अशी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. गोव्याला ही स्पेशल बनवली जाते जेव्हा आपल्याकडे एखादा कार्यक्रम असेल त्यावेळेला नैवेद्यासाठी म्हणून ही, आणि झटपट होणारी आहे. घरच्या आप-, आपल्या घरामध्येच हे सगळे जिन्नस उपलब्ध असतात, पटकन होते ही, तुम्ही नक्की ट्राय करा. या कलरवरती आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत आणि गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवल्यामुळे ते आतपर्यंत शिजलेले असतात, खूप छान चव येते आणि सर्व पदार्थ आपल्या घरामधलेच आहेत आणि पटकन होतं. तुम्ही नक्की ट्राय करा.